चांगली पकड. बोनस पॉइंट शेलगाव देशमुख. सामन्याला सुरुवात आणि पहिली चढाई. खुराड सांगवी आणि मारुती पेठ दोन्ही संघांना सूचना, हा सामना संपल्याबरोबर आपण मैदानात यायचा आहे. कोणत्याही प्रकारचा वेळ आपणास दिल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी. शेलगाव देशमुख विरुद्ध सोनाटी. सोनाटी संघाला 1 पॉइंट. चौथ्या फेरीतील शेवटचा सामना सोनाटी आणि शेलगाव या दोन संघामध्ये या ठिकाणी सुरू आहे. बोनस शेलगाव देशमुख. मागच्या चढाईतील यशस्वी खेळाडू चढाई करताना शेलगावच्या प्रांगणात एकनाथ, एक नंबरची जर्सी घातलेला खेळाडू पॉइंट मिळवण्याच्या प्रयत्नात आणि यशस्वी.
बापरे एकनाथ नाकोडा.
Point to Sonati.
अरे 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 नाकोडा चालला नाही हो नाकोडा. एकनाथ मॅच
Point to Shelgaon.
जेवढी आणते तेवढी दे.
सोनाटी संघाचे पकड अयशस्वी. चांगली पकड शेलगाव देशमुख संघाची. शेलगाव देशमुख संघाची.
कोणी तुझ्या इतकं नाही लक्ष, तुझं खूप लक्ष आहे.
शेलगाव संघाचा खेळाडू सोनाटीच्या प्रांगणामध्ये शांत रेड, शांत.
वापस सोनाटीचा खेळाडू शेलगावच्या प्रांगणामध्ये. अतिशय सुंदर अशी पकड शेलगावच्या खेळाडू केलेली आहे. 1-1. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी चांगल्या फिल्डिंगचं प्रदर्शन या ठिकाणी शेलगावचे खेळाडू करत आहेत.
काय होतं माहिती का, स्लिप करते काही लागू दे.
असा चांगला खेळ टिकून ठेवावा लागेल.
डायरेक्ट दसते पण असं सुटताना.
चांगली पकड सोनाटी संघाची. पॉइंट टू सोनाटी. शेलगावची चांगली फिल्डिंग आणि पॉइंट टू सोनाटी. जोश के साथ होश होना भी जरुरी है. उत्साहाच्या भरात होणारी एखादी चूक देखील संघाला महागात पडू शकते. चांगली पकड शेलगाव देशमुख संघाची. उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन शेलगाव देशमुख संघाकडून आणि त्यांना तोडीस तोड खेळ खेळताना सोनाटीचा संघ, दोन्ही संघ समतोल आणि तुल्यबळ. पकडीचा प्रयत्न अयशस्वी. 2 पॉइंट शेलगाव देशमुख.
फिल्डिंग पण धरा लागलं ना ते कंटिन्यू. 2 पॉईंट, 3 पॉईंट.
चांगली चढाई. 3 पॉइंट सोनाटी संघ. सुपर रेड
मग
सोनाटी संघ हळूहळू
हळूहळू.
पॉइंट टू शेलगाव देशमुख. कृपया पंचासोबत वाद घालू नये.
डोळे पाय रे, डोळे पाय.
निष्पक्ष असे पंच.
अरे न दाबायचं. अरे हो रे.
पॉइंट टू शेलगाव.
पण
पुन्हा एकदा चांगली पकड शेलगाव देशमुख संघाकडून. मोदी पाणी बाजा.
नो चान्स आहे शेलगाव आहे ते.
हाफ टाइमची लास्ट एंट्री.
रावसाहेब शेलगाव आहे ते.
टेक्निकल पॉइंट सोनाटी.
एक नवीन सज्जन आले मॅच पाहायले, लोळून घ्या लागले, मॅच नाही पाहू द्या लागले म्हणून. उठलं उठलं, ए मारू नका रे.
चांगला खेळ दोन्ही संघाकडून.
उठला रे टायगर.
हाफ टाइमची लास्ट रेड. हाफ टाइमची लास्ट रेड. हाफ टाइमची लास्ट रेड हीच आहे. हाफ टाइम मध्ये
कबड्डी काय घ्यायला लागला का? सुरू कर.
बोल ना, काय म्हणता, बोल ना.
सोनाटी संघाच्या प्रांगणामध्ये 2 गुणाची आघाडी पिछाडी. मध्यंतरापर्यंत 2 गुणांनी शेलगाव संघ आघाडीवर आहे. या ठिकाणी करू नये.
खरंय. दिले न तीन कोणते देऊ ते?
निष्पक्ष असे पंच ओमभाऊ गायकवाड, संदीप गोळे. Point to Sonati.
Mobile चालू कर बरोबर.
ॲक्शन पॉइंट घेण्याचा प्रयत्न करू नये. पंच अतिशय सजग आहेत.
अरे अरे.
चांगली पकड देपूळ संघाची.
त्यात ऍक्शन पाहिजे, झोपते न लढते न त्या दाबा आता काय माहिती.
1 आणि 2 3 पॉइंट देपूळ संघ, सोनाटी संघ.
हो तो करेल त्याच्या अंगात
शेलगाव संघाला आपला खेळ उंचवावा लागेल.
हो त्याला दिसते का ते?
पॉइंट टू शेलगाव. चांगल्या प्रकारची आघाडी मध्यंतराच्या नंतर देपूळ संघाने, सोनाटी संघाने मिळवलेली आहे. चांगली पकड.
दोन्ही संघातील खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवावी.
खरंय.
कोणत्याही प्रकारचा आकस वा वैरभाव खेळामध्ये याला काही स्थान नसते.
मारला.
ढेंगळे भाऊ कृपया चहा घेऊन येतील. Point to Shelgaon. यानंतर खुराड सांगवी आणि मारुती पेठ तयार रहा.
घेतला.
सुंदर अशी पकड, सुंदर अशी पकड.
तू उठते का पाहिजे लवकर?
टाइम आउट. शेलगाव संघाची चांगली पकड. सोनाटी संघाच्या खेळाडूचं लक्ष विचलित झाले, त्याचा पुरेपूर फायदा शेलगावच्या संघाने घेतला. शेलगाव संघाची सामन्याला 4 मिनिट बाकी.
बापरे, लय
खुराड सांगवी आणि मारुती पेठ तयार राहायचं आहे.
लय जात पॉईंट
आपणास कोणत्याही प्रकारचा वेळ दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. लक्ष विचलित तिथे अपघात निश्चित. पॉइंट सोनाटी.
त्यानं मग पॉईंट दिले ते 3 पॉईंट आणि त्याला बाहेर नव्हतो. जाफराबादी ती जाफराबादी येते.
चांगली रेड, 1 पॉइंट शेलगाव देशमुख. सोनाटी संघाकडून
कोणता नाही.
ताळमेळामध्ये जरा कमतरता दिसत आहे आणि शेलगावचा संघ उत्कृष्ट सांघिक प्रदर्शन. 1 पॉइंट सोनाटी.
हो रे, उधळ्यात आहे तो. फसला आता, फसला फसला आता.
चांगली पकड सोनाटी संघाची. आरामशीर. कृपया खेळाडूची पकड करताना
लय आत गेलता ते.
खेळाडू जखमी होणार नाही याचे भान ठेवावे आणि बसलेल्या प्रेक्षकांनी सुद्धा आपण जखमी होणार नाही याची काळजी घ्यावी. खेळाडू खेळाच्या धुंदीमध्ये असतात. शेवटचे 2 मिनिट बाकी. शेलगाव 15 मिनिट बाकी. 15-19, 4 गुणाची आघाडी पिछाडी.
पॉईंट आहे, 2 पॉईंट.
1 पॉइंट शेलगाव. क्षेत्ररक्षणामध्ये चूक, त्याचा फायदा शेलगावच्या संघाला. चांगली रेड, 2 पॉइंट. चांगला खेळ रंगात आलेला, बहारदार खेळाचं प्रदर्शन, उत्कृष्ट अशी पकड सोनाटी संघाची. अतिशय रंगलेला हा सामना. 1-1. पंचाचा निर्णय 1-1. शेवटचा 1 मिनिट. सोनाटी 22, शेलगाव 17. शेवटचा मिनिट.
पाहिलं ते हसलं ते.
चांगल्या बहारदार खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघाकडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सुंदर असा खेळ दोन्ही संघाकडून.
हसलं आहे का? हसलं ते.
हस.
आला सामना, आला ना, हातात आला ना सामना त्याच्या.
शेलगावची एंट्री.
जाणारी शेवटची रेडिंग.
17-22. यानंतर जाणारी
वा, 2 पॉईंट.
हाफ टाइमची लास्ट रेड.
हाफ टाइम
सामन्याची शेवटची एंट्री. सामन्याची शेवटची एंट्री.
तरी 4 पॉईंट नवीन.
सामन्याची शेवटची एंट्री सोनाटी संघाची शेलगावच्या प्रांगणात. पॉईंट. आणि या ठिकाणी सोनाटी संघ विनर.